ठिकाणी होता. तो अगदी पोटतिडकीने त्यांना सांगत होता, बाबा माझ्या भावाचा अशा तुम्ही लक्ष द्या, लक्ष द्या. परंतु ते डॉक्टर त्यांची खुर्चीवरून उठून कुठे जात नव्हते किंवा त्या पेशंटला बघायला जात नव्हते. एवढा केविलवाणा प्रकार या ठिकाणी आज घडला, याचं खरंच आज या ठिकाणी दुःखही तेवढंच, कारण आमचा सहकारी आहे, माझा सहकारी होता तो, आणि तो आज अशा पद्धतीनं त्याचा मृत्यू झाला, हे अगदी म्हणजे केविलवाणी गोष्ट आहे. म्हणजे मॅडम आता काय निर्णय घेतात त्याच्यावरती आपण नंतर बोलू.
नमस्कार, मी स्वप्नील अशोक रोकडे, विधानसभा अध्यक्ष, कल्याण पश्चिम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार गट. आज या ठिकाणी शिवाजी हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही आलो असता आमच्या एका पेशंटला आम्ही बघायला आलो होतो. पण त्याच वेळेला बघितलं की बाजूला परिस्थिती जी चालली होती, जे मृत व्यक्ती झालेले आहेत त्यांचे भाऊ तिथे वेळोवेळी विनंती करत होते डॉक्टरांना, त्याच प्रकारे तिथल्या बसल्या संबंधित नर्सला, वॉर्ड बॉयला, परंतु तिथल्या डॉक्टरने त्यांच्या हलगर्जीपणामुळे त्यांच्याकडे न लक्ष देता त्या माणसाकडे ज्या वेळेला शेवटची वेळ आली, जेव्हा त्याला जास्त पेन व्हायला लागलं, तर त्यावेळेला त्याच्यावरती मशीनचा उपयोग केला आणि आम्हाला दाखवण्यात आलं की तो माणूस तिथे मृत व्यक्ती झाला आहे. याचा जेव्हा आम्ही त्या डॉक्टरांना जाब विचारला, त्या डॉक्टरांनी तिथून पळ काढला. त्यावेळेला जेव्हा पळ काढला, पळ काढल्यानंतर तिथले जे संबंधित डॉक्टर आहेत त्या लोकांनी डीन मॅडमला फोन केला. डीन मॅडम स्वप्नाली कदम या ठिकाणी आले. आम्ही त्यांना तात्काळ सांगितलं की या ठिकाणी जी परिस्थिती चाललेली आहे, एक पेशंट आपल्या स्वतःच्या आईला व्हीलचेअरवरून स्वतः इकडे तिकडे फिरवते, तिथले वॉर्डबॉय आहेत कुठे? तिथे ज्या वेळेला आम्ही संबंधित आलो, जो व्यक्ती होता त्याच्या पायातलं पाणी, त्याच्या पायातलं रक्त त्या ठिकाणी पडलं होतं, तरी पण तिथे स्वच्छता करायला कोणी इथे अवेलेबल नव्हतं. इथे जी गोरगरीब जनता येते त्या गोरगरीब जनतेला इथं व्यवस्थित न्याय भेटला जात नाही. त्यावेळेला आम्ही या डीन मॅडम ज्या आहेत यांना सांगितलं की तुम्ही याच्यावर तात्काळ चौकशी करा व त्यांच्यावर जे संबंधित डॉक्टर होते व त्याच प्रकारे तिथले जे नर्स होते त्यांची नावं आम्हाला कळावीत आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे, त्यांना सस्पेंड झालं पाहिजे, अशी आम्ही डीन मॅडमकडे मागणी केली.
त्यांची नावं कळावी, मागणी.
त्यावेळेला त्या मॅडमने आम्हाला नक्की शाश्वती दिली की आम्ही त्या लोकांवरती कारवाई करू. धन्यवाद.